नमस्कार, आज तेवीस मे दोन हजार चोवीस. पाहूया आजचे हवामानाविषयीचे नवीन अपडेट. हवामान खात्याने जळगावसह राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये विजांच्या गडगडाटासह तुफान पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर पुढील काही तासात अहमदनगर, जळगाव, नाशिक, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, सांगली, सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह तुफान पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. याच पार्श्वभूमीवर काही जिल्ह्यांना अलर्टही जारी करण्यात आला आहे. मान्सून अंदमान निकोबार बेटामध्ये दाखल झाल्यानंतर आता पुढे सरकण्यास सुरुवात झाली आहे. येत्या चोवीस तासात दक्षिण पूर्व अरबी समुद्रासह मालदीवच्या काही भागात मान्सूनचा प्रवास जाणू शकतो. दक्षिण बंगालच्या उपसागर, अंदमान आणि निकोबार बेटासह काही भागांमध्ये नैऋत्य मोसमी पुढे जाण्यासाठी परिस्थिती अनुकूल झाल्यामुळे अनेक राज्यांमध्ये पावसाचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना आज आणि उद्या मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. अशाच माहितीसाठी महाराष्ट्राच्या बातमीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.